रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ते, पुण्यातील फुरसुंगी भेकराईचे नागरिक हैराण. फुरसुंगी हडपसर भागात अतिवृष्टीचा मोठा तडाखा बसला आहे. रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्यामुळे नागरिक कमालीचे त्रस्त झाले आहेत. फुरसुंगी येथे अतिपावसामुळे फुरसुंगी हडपसर भागातील रस्त्यांना अक्षरशः तळ्याचे स्वरूप आले आहे. त्यामुळे नागरिकांना वाहन चालवणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणे हेच वाटत आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाचे लक्ष वेधत तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. दरवर्षी पावसाळा आला की अशीच परिस्थिती निर्माण होते. काही दिवसापूर्वी रस्त्याची दुरुस्ती झाली होती, परंतु दोन दिवसाच्या पावसाने रस्त्याच्या कामाचा दर्जा जनतेच्या समोर आला आहे. दरम्यान नागरिकांचा प्रशासनाच्या या नाकर्तेपणामुळे मोठा रोष वाढत आहे. प्रशासनाने त्वरित खड्डे बुजवण्याचे काम हाती घ्यावे अशी नागरिकांकडून मागणी केली जात आहे. अन्यथा या खड्ड्यांमुळे अनेकांचा जीव जाण्याची दाट शक्यता आहे, असे स्थानिक नागरिकांकडून बोलले जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.